शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा होणार असल्याची सर्वात महत्त्वाची बातमी पेपरला छापून आलेली आहे. अनेक दिवसांपासून यूट्यूबवर अनेक चुकीच्या अफवा सुटलेल्या होत्या की नमोचा हप्ता आणि पी एमचा हप्ता दोन्ही हप्ते एकत्र त्या दिवशी शेतकऱ्याला मिळणार, या दिवशी शेतकऱ्याला मिळणार. पण आज अक्षरशः सत्य माहिती पेपरच्या माध्यमातून समोर आली आहे. तुम्ही स्वतः पाहू शकतात शेतकरी बांधवांनो. बघा, पेपरलाच्या ठिकाणी बातमी छापून आणली आहे की पिएम किसान व नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार. बघा, शेतकऱ्याला जे काय प्रश्न होता त्या प्रश्नाचे आज या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये जे काय चिंता होती ती आज चिंता दूर होणार, कारण आज खुद पेपरलाच्या ठिकाणी माहिती आलेली आहे. चला तर शेतकरी बांधवांनो, पाहून घेऊया काय आहे पेपरची माहिती. तर शेतकरी बांधवांनो, सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. आत्ताच अवघ्या काही मिनिटांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पिएम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबद्दल एक अत्यंत महत्त्वाची मोठी घोषणा केली आहे. आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता नमो किसान महासन्मान निधी योजनेचे तीन हजार रुपये आणि पिएम किसान महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये असे एकूण पाच हजार रुपये राज्यातील या पंधरा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, सुमारे शंभर लाख शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे, कारण त्या हप्त्याची प्रतीक्षा अखेर संपुष्टात आलेली आहे. लक्षामध्ये घ्या, आता शेतकऱ्याला मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा, प्रतीक्षा संपली, उद्यापासूनच बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. बघा, गेल्या अनेक दिवसांपासून आपले शेतकरी बांधव या दोन्ही हप्त्यांच्या योजनेची आतुरतेने वाट पाहत होते, त्यांची प्रतीक्षा आता संपणार आहे. आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता लक्षामध्ये घ्या, निवडक पंधरा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि पिएम किसान योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, दोन हजार आणि तीन हजार असे एकूण पाच हजार रुपये एकत्र जमा होण्यास सुरुवात होईल. बघा, शासनाच्या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंदाची लहर या ठिकाणी पसरलेली आहे. बघा, पंतप्रधानासह मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी मोठी घोषणा केलेली आहे. जर तुम्ही शेतकरी असाल आणि नमो शेतकरी योजना तसे पिएम किसान योजनेचा लाभ घेत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. जर तुम्ही या हप्त्यांची आतुरतेने वाट पाहत असाल तर तुमच्यासाठी खरोखरच ही महत्त्वाची बातमी आज ठरणार आहे. आता नमो आणि पी एम असे टोटल हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः मोठे विधान देऊन या ठिकाणी केले आहे. तसेच नमो शेतकरी आणि पिएम किसान योजनेचा हप्ता पंधरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये सोडला जाणार आहे. बघा, याच महत्त्वपूर्ण जिल्ह्यामध्ये हप्ता सोडल्या जाणार असल्याची मोठी माहिती समोर आली आहे. आता ते कोणते जिल्हे आहे लगेच पाहून घेऊया. शंभर लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लक्षामध्ये घ्या पाच हजार रुपये जमा होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या राज्याचे देवेंद्र फडणवीस म्हणजे की मुख्यमंत्री दिलेल्या माहितीनुसार पी एम किसानचे दोन हजार, लक्षामध्ये घ्या पी एम किसान योजनेचे दोन हजार आणि नमो किसान महासन्मान निधी योजनेचे तीन हजार असं एकूण पाच हजार रुपये देशातील शंभर लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजल्यापासून वितरित केले जाणार आहे. आपल्याला माहीत आहे की राज्याच्या काही महत्त्वाकांक्षी योजनांमुळे सरकारचा निधी अधिक खर्च होत असल्याने शेतकऱ्यांच्या हप्त्याला यावेळी थोडासा विलंब लागलेला आहे, सरकारने नमूद केले आहे. मात्र आता हा विलंब संपलेला आहे. शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, हप्ता उशिरा मिळण्याचे कारण आणि अपात्र शेतकऱ्यांची माहिती लक्षामध्ये घ्या. या कारणामुळे हप्ता मिळण्यास काही उशीर झाला, परंतु आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता या पंधरा जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू होत आहे. पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेबाबत सरकारने काही शेतकऱ्यांना अपात्र ठरवण्यात देखील आलेले आहे. केवळ काही विशिष्ट शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र ठरवले आहे हे देखील जाणून घेणे महत्त्वाचे आहे, कारण महाराष्ट्रातील फक्त पंधरा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना या हप्त्याचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे आणि काही शेतकऱ्यांनाच पात्र केले गेले आहे. आता तुम्ही पात्रतेमध्ये बसत आहात का? तुमचा जिल्हा यादीमध्ये आहे का? लगेच पाहून घेऊया. योजनेचा गैरवापर आणि लागू झालेल्या नव्या अटी. बघा, शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य मिळावे म्हणून केंद्र सरकार आणि राज्य सरकार या योजना सुरू केली होती, परंतु काही ठराविक शेतकऱ्यांनी या योजनेचा मागील वेळी दुहेरी लाभ घेतल्याने शासनाच्या निर्यास आलेले आहे. काही शेतकऱ्यांनी या योजनेचा गैरवापर केल्यामुळे लक्षामध्ये घ्या, हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास उशीर झालेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेसाठी सरकारने आता कोणत्या नवीन अटी लागू केल्या आहे हे जाणून घेणे सर्वात महत्त्वाचे आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, हप्ता हवा असल्यास ही महत्त्वाची कामे तात्काळ करा, नाहीतर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. जर तुम्हाला नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजनेचा हप्ता हवा असेल तर सरकारने सांगितलेले काही महत्त्वाचे कामं तुम्हाला त्वरित पूर्ण करावे लागतील. जर काही कारणास्तव तुम्हाला हप्ता मिळाला नाही तर बघा त्यांनी त्वरित दहा मिनिटात विशिष्ट ठिकाणी जाऊन ही कामे पूर्ण करून घ्यावीत. ही कामं पूर्ण केल्यास बघा तुमच्या खात्यामध्ये लगेच पाच हजार रुपये जमा केले जातील. त्याचबरोबर सरकारने ग्रामीण भागातील जे काही जिल्हे पात्र ठरले आहे बघा त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा प्राधान्य देखील दिले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पडताळणी झालेल्या जिल्ह्यांना प्राधान्य, डीबीटीद्वारे थेट पैसे जमा. सरकारने केलेल्या पडताळणीमध्ये जे जिल्हे पात्र ठरले आहे त्या जिल्ह्यामध्ये या योजनेचे पैसे आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता पाठवले जातील. महाराष्ट्रातील पहिल्या जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केली आहे. या पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटी बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून पैसे जमा केले जातील. पीएम किसानचा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो तुम्हाला मिळणार आहे. मागील एकोणीस हप्ता चोवीस फेब्रुवारी रोजी दोन हजार चोवीसला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार असल्याची देखील माहिती आलेली आहे. बघा, चोवीस फेब्रुवारीला तुम्हाला एकोणीसावा हप्ता मिळाला, परंतु आता विसावा हप्ता तुम्हाला आठ जुलै दोन हजार पंचवीसला या ठिकाणी मिळणार असल्याची मोठी माहिती समोर आली आहे. म्हणजे अगदी मागील हप्ता लक्षामध्ये घ्या, त्यानंतर चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला एकोणीस हप्ता देखील जमा झालेले दिसून आले होते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही विसाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहता. चार महिन्यांचा कालावधी पूर्ण झालेला आहे आणि त्यानंतर विसाव्या हप्त्याची प्रक्रिया सुरू होते. बघा, साधारणपणे चार महिन्यानंतर हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत असतो, परंतु यावेळी चार महिने पूर्ण होऊनही पैसे न जमा झाल्याने शेतकऱ्यांच्या मनामध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र आता शेतकऱ्यांची चिंता दूर झालेली आहे, कारण लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांचे आवाज सरकारपर्यंत पोहोचलेला आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर एकही रुपया जमा न झाल्याने अनेक शेतकऱ्यांनी सरकारवर आवाज उठवला होता आणि प्रश्न विचारले होते. नुकत्याच पार पडलेल्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबद्दल विचारले. आता त्यांनी या योजनेचे पैसे आठ जुलै दोन हजार पंचवीस पासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे सर्वांनी लक्षपूर्वक पाहे, कारण आता खरोखरच पंधरा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे तीन हजार रुपये आणि पिएम किसान योजनेचे दोन हजार रुपये असे एकूण पाच हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः या ठिकाणी दिलेली आहे. लक्षामध्ये घ्या, नुकत्याच झालेल्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांना पंधरा जिल्ह्यामध्ये पैसे जमा करणार असल्याचे सांगितले आहे. त्याचबरोबर कोणते शेतकरी अपात्र ठरले गेले आहे याची देखील त्यांनी माहिती दिली आहे. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे हे देखील आपण पाहून घेऊया. मित्रांनो, ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार असल्याची खूप महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा, शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण सरकारने पंधरा जिल्ह्यांची यादी देखील जाहीर केली आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला या पंधरा जिल्ह्याची यादी सांगणार आहे. चला तर पाहूया कोणते आहेत ते पंधरा जिल्हे जे की या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला पैसे जमा होणार. तर पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की बीड जिल्हा. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना योजनेचा लाभ आता मिळणार आहे. थेट डीबीटी मार्फत पैसे जमा होतील. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी आधार कार्ड लिंक केले आहे त्यांना देखील या ठिकाणी पैसे मिळणार. बघा, त्यांच्या खात्यावर पिएम किसान आणि नमो शेतकरी दोन्ही योजनेचे पैसे जमा होणार असल्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. बघा, जिल्ह्यांची यादी, जर तुम्ही शेतकरी असाल आणि रत्नागिरी जिल्ह्यातील असाल तर तुमच्यासाठी सुद्धा खात्यावर नमोचे आणि पी एमचे असे दोन्ही पैसे जमा होणार. आता बघा, अहमदनगर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना देखील आनंदाची बातमी मिळाली आहे. अहमदनगर जिल्ह्यात देखील समावेश करण्यात आला आहे. मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा बघा बारामतीचा समावेश आहे, म्हणजे की त्यामुळे लक्षामध्ये घ्या तुम्हाला सुद्धा हप्ता या ठिकाणी मिळणार असल्याची माहिती आहे. आणि बघा, नाशिकमधील देखील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे, तुम्हाला सुद्धा हप्ता मिळणार आहे. बघा, नाशिकमधील शेतकऱ्यांना जे काय शेतकरी आहे बघा, कारण नाशिकमधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचे आणि पी एमचे असे दोन्ही हप्ते जमा होतात. बघा, नाशिकमधील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे आणि पिएम किसान योजनेचे असे पाच हजार रुपये जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नंदुरबार लक्षामध्ये घ्या, यवतमाळ जे काय जिल्हे आहे लक्षामध्ये घ्या, सोलापूर, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे मिळणार आणि सोबतच पालघर जे काय जिल्हा आहे यांना देखील या ठिकाणी पैसे मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्याला पाच हजार रुपये जमा होणार असल्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, उर्वरित जिल्ह्यांसाठी सूचना आणि आवश्यक कागदपत्रे देखील महत्त्वाचे आहे. बघा, इतर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना हप्ता मिळेल, परंतु त्यासाठी थोडा अधिक वेळ लागू शकतो. तुम्हाला हप्ता मिळण्यासाठी काही महत्त्वाचे काम देखील पूर्ण करायची सांगितली गेली आहे. तुम्हाला आधार कार्ड बँक खाते लिंक करून ठेवा, फार्मर I D card काढले नसेल तर काढून घ्या आणि तुमचा मोबाईल नंबर खाते बघा आधार कार्ड लिंक करून घ्या. ही महत्त्वाची कामे पूर्ण करा, तुम्हाला पाच हजार रुपये सोडण्यात येणार आहे. ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी ठरत आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची बातमी. अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणत्याही प्रकारचे सहा हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार नाही, तर फक्त पाच हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर मिळणार असल्याची मोठी माहिती मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली आहे. धन्यवाद.